नमस्कार, डबल अकॅडमी पुणेमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. या ठिकाणी अंतर्गत भरतीवाल्यांसाठी खुशखबर आहे, कारण की अंतर्गत भरतीची जाहिरात आता या ठिकाणी कधी येणार आहे, काय येणार आहे याची संपूर्ण लेटेस्ट अपडेटेड माहिती आणि पत्रासहित या ठिकाणी तुमच्या समोर मी आणणार आहे. त्यामुळे अजूनही तुम्ही जागृत झाले नसाल तर लवकरात लवकर जागृत व्हा. तसंच या ठिकाणी अंगणवाडी सुपरवायझर ज्यांनी आता फॉर्म भरलेला आहे त्यांच्यासाठी फास्टॅग रिव्हिजन बॅच आपली या ठिकाणी सुरू झालेली आहे आणि अंतर्गत भरतीसाठी एक तारखेपासून आपली या ठिकाणी बॅच स्टार्ट होत आहे. त्या बॅचला सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. तर या ठिकाणी तुमची फास्टॅग बॅच सुद्धा आहे, रेग्युलर बॅच सुद्धा या ठिकाणी आपली चालू आहे. ज्यांना पाचशे वीस पदांसाठी तयारी करायची आहे त्यांच्यासाठी मेंटरशिप बॅच सुद्धा आपली सुरू आहे. त्यामुळे आता तुमच्या हातात आहे की तुमचं आता सिलेक्शन करायचं आहे किंवा नाही, कारण की किती जागा येणार आहेत ह्याची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जागा फिक्स झालेल्या आहेत, परीक्षा सुद्धा फिक्स झालेली आहे. तर तुम्ही बॅच जॉईन करू शकता. बॅच लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये आहे. तुम्हाला वाटेल तेव्हा तुम्ही लेक्चर बघू शकता. तर या ठिकाणी अंगणवाडी सुपरवायझर साठीचा जो प्रश्न आहे तो प्रश्न आता निवडलेला आहे. या प्रश्नाचा प्रॉब्लेम सॉर्ट आउट झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी सुवर्णमयी सूर्यमणी गायकवाड कार्याध्यक्ष, एम ए पाटील अध्यक्ष, ब्रजपाल सिंह सरचिटणीस सूर्यमणी गायकवाड. तसंच या ठिकाणी आजच मला आयुक्तालयातून कॉल सुद्धा म्हणजे मी कॉल केला होता. संपूर्ण माहिती त्या ठिकाणी अपडेटेड आलेली आहे. त्या ठिकाणी सगळ्या फॉर्मवर सह्या झालेल्या आहेत. तुमची जाहिरात ही जास्तीत जास्त सात दिवसाच्या आत आता येणार आहे. त्याचं कारण की जास्तीत जरा पाच दिवस शिल्लक धरा, म्हणजे पंधरा फेब्रुवारी तसं मला तारीख मिळालेली की या पाच सहा दिवसात होईल, परंतु दोन चार दिवस इकडे तिकडे धरा तुम्ही, म्हणजे या ठिकाणी सात तारखेच्या आसपास सात ते पंधराच्या दरम्यान जाहिरात येणार आहे. माझ्या हिशोबाने पंधरा फेब्रुवारी तारीख डिक्लेअर झालेली आहे, जवळपास शंभर टक्के आहे. परंतु जोपर्यंत येत नाही तोपर्यंत माझ्या बोलण्याचा अर्थ नसतो. त्यामुळे पंधरा तारखेच्या तुमची परीक्षा होणार आहे. त्याचा अजून एक तुम्हाला पुरावा म्हणून सरकारी लेटर तुम्ही दाखवू शकत नाही, पण हे तुम्हाला दाखवू शकतो. तुमची जी अंगणवाडी संघटना आहे त्यांनी अठरा एक दोन हजार पंचवीस लाच या ठिकाणी काय दिलेलं आहे, पत्र दिलेलं आहे. त्या पत्रानुसार आता त्यांनी प्रधान सचिव, मंत्री, महिला बाल विकास मंत्री, आयुक्त या ठिकाणी महिला बाल विकास योजना, आयुक्त महिला बाल विकास राणीचा बाग पुणे, मंत्रालय मुंबई, म्हणजे या ठिकाणी सगळ्या चौघांना यांनी पत्र दिलेलं आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की I C D S योजनेअंतर्गत मुख्य सेविकाच्या एकूण रिक्त पदापैकी पन्नास टक्के पद जे अंगणवाडी सेविकामधून पात्र सेविकांना मुख्य सेविकाच्या पदावर नियुक्ती देण्याबाबत या ठिकाणी त्यांनी पत्र दिलेलं आहे. मुख्य सेविकाचे भरती नियम त्यानुसार दोन हजार पाच नुसार या ठिकाणी मागणी आणि निवेदन सादर केलेलं आहे की अंग एकात्मिक बाल विकास सेवा योजनेत काम करणाऱ्या अंगणवाडी सेविका मुख्य सेविकांच्या रिक्त जागेवर पन्नास टक्के नियुक्ती करण्याचे शासनाचे नियम आहे. दोन हजार नऊ सालापर्यंत संदर्भीय शासन आदेशाने हजारो अंगणवाडी सेविकांना मुख्य सेविकेच्या पदावर नियुक्ती देण्यात आलेली आहे.
आणि दोन हजार नऊ पासून मात्र पात्र अंगणवाडी सेविकांना नियुक्ती देण्यात आली नाही. त्यामुळे हजारो सेविका पात्र असूनही मुख्य सेविका होता आले नाही. त्यांचं वय वाढल्यामुळे तुम्हाला माहितच आहे, सगळे वयातून त्या ठिकाणी आउट झालेले आहे. तर राहिली गोष्ट आता तुमचं किती वयासाठी आहे, तर या ठिकाणी आजच्या तारखेत पंचेचाळीस वयापर्यंत आहे. परंतु लेटेस्ट जे अपडेट आहे ते आपल्याकडे आलेलं नाही. जसं आलं तसं तुम्हाला त्या ठिकाणी वाढीबद्दल सांगणार आहे, कारण की ऑलरेडी वेगवेगळ्या संघटनांनी चर्चा दिलेली आहे पत्र. तर या ठिकाणी सेविकांना देण्यात आलेली नाही, त्यामुळे हजारो सेविका पात्र असून मुख्य सेविका आले नाही. ज्या सेविकांचे वय वाढले आहे त्यांचा यात दोष नाही, त्या सेविका मुख्य सेविका होण्यास पात्र होत्या. मात्र दोन हजार सालापासून शासनाने नियम असून सुद्धा सेविकांना मुख्य सेविका पदावर नियुक्ती देणे बंद केले. आज मुख्य सेविकांचे हजारो पद रिक्त आहेत आणि अंगणवाडी सेविकांची मागणी आहे की पात्र अंगणवाडी कर्मचाऱ्यांना त्यांच्या वयात सूट देऊन मुख्य सेविका रिक्त जागेवर पन्नास टक्के नियुक्ती तातडीनं देण्यात यावी. म्हणजे काय सांगितलंय की वयामध्ये सूट देण्यात यावी असं त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. काय दिलं यांनी पत्र की पन्नास टक्के नियुक्ती म्हणजे वयात सूट देऊन, लक्षात ठेवा, नियुक्ती देण्यात यावी असं त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. आता मुख्य बघा काय विषय आहे, तर एक महिन्याच्या एक महिन्याच्या आत संदर्भीय शासन आदेशाने मुख्य सेविकाच्या रिक्त जागेवर पन्नास टक्के पात्र सेविकांना नियुक्ती देण्याची कारवाई केली नाही तर नाईलाजाने आठ दिवसांची नोटीस देऊन शेकडो अंगणवाडी महिला कर्मचारी आयुक्त कार्यालय येथे न्याय मिळेपर्यंत बेमुदत धरणे आंदोलनास बसतील. परिस्थिती या थराला जाऊ न देता त्यापूर्वीच संदर्भीय शासन आदेशाने पात्र सेविकांना मुख्य सेविकाच्या पन्नास टक्के पदावर नियुक्ती देण्यात यावी अशी या ठिकाणी मागणी करण्यात येत आहे. आणि आज मला वाटते उद्या अंगणवाडी वाल्यांची मीटिंग सुद्धा आहे मुंबईला, तर त्या मीटिंग मध्ये काय होते ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुमची जाहिरात या ठिकाणी येणार आहे. हे तर पत्र अठरा तारखेचं आहे, मला त्या ठिकाणी मिळालेलंच आहे ऑलरेडी. माझ्याकडे लेटेस्ट आजचं अपडेट आहे की त्या ठिकाणी फाईल हे आयुक्त कार्यालयामध्ये आलेली आहे. सामान्य प्रशासन विभाग, इतर जे काही दोन चार विभाग आहेत त्या सगळ्या विभागातून आली आणि साईन झालेली आहे. फक्त आता तुमची जाहिरात ही अपलोड करायची आहे. आता राहिला प्रश्न की जागा किती आहेत, तर या ठिकाणी एकूण दोनशे बहात्तर जागा आहेत. किती जागा आहेत? एकूण दोनशे बहात्तर जागा आहेत. त्या दोनशे बहात्तर जागेसाठी आता तुमचं सिलेक्शन कसं होते ते बघा. दोनशे बहात्तर जर या ठिकाणी छत्तीस जिल्ह्यांना भाग दिला तर तीन सात एकवीस नमत्रिक सत्तावीस, साधारणतः या ठिकाणी आठ जागा, किती एका जिल्ह्याला आठ जागा येणार आहेत. तीन सक अठरा, तीन सात एकवीस, तीन आठ चोवीस, तीन नऊ सत्तावीस, म्हणजे आठ नाही, एका जिल्ह्याला सात जागा येणार आहेत. किती जागा येणार आहेत? सात जागा येणार आहेत. आणि एका जिल्ह्यामध्ये किती कास्ट आहेत? Open, O B C, S C, S T, V J A, V J B, V J C, N T D, E W S, S E B C, अशा वेगवेगळ्या जागा असल्यामुळे तुम्हाला जर तुमचं सिलेक्शन करायचं असेल तर तुम्हाला ऑनलाईन बॅच शिवाय अजिबात पर्याय नाही. त्यासाठी ज्यांनी नोट्स नवीन घेतल्या नसतील त्यांनी नोट्स घ्यायच्या, ज्यांच्या जुन्या त्यांनी चेंज करायच्या आहेत, कारण की I C D एसच्या टेस्ट सिरीज घेतल्या नसतील टेस्ट सिरीज घ्यायच्या आहेत. त्याच्याशिवाय तुम्हाला पर्याय नाही, कारण की तुमच्या एका कास्टला एकच जागा आहे. तुम्ही दोघी मैत्रिणी जरी एका जातीच्या असल्या तरी दोन मैत्रिणीपैकी फक्त एकटीच लागणार आहे. किती लागणार आहे? कारण की एका जातीला एकच जागा आहे. कदाचित असं होऊ शकतं की एस सीच्या त्या जागा त्या जिल्ह्यामध्ये जर एस सी समाज जास्त असेल किंवा एस सीच्या दोन बाया रिटायर झाल्या असतील तर तिथे एस सीच्या दोन असू शकतात. मग अशा वेळेस कोणाला काहीच असू शकणार नाही. त्यामुळे आता लक्षात ठेवा, दोन विद्यार्थ्यांमध्ये जरी स्पर्धा असेल, दोन अंगणवाडी सेविकामध्ये जरी स्पर्धा असेल तर एक बिचारी सुपरवायझर बनणार आणि एक तशीच अंगणवाडी सेविका राहणार आहे. त्यामुळे आता तुमचं सिलेक्शन तुमच्या हातात आहे. अभ्यासाला तुम्हाला तयारी करायची आहे. डबल अकॅडमी कायम तुमच्या सोबत आहे. तुम्ही मेंटरशिप जॉईन बॅच जॉईन करू शकता, पर्सनल गायडन्स घेऊ शकता. लक्षात ठेवा, फक्त दोनशे बहात्तर जागा आहेत. आता तुमच्या दोनशे बहात्तर म्हणजे तुमच्या जिल्ह्यामध्ये काही जिल्हे मोठे आहेत, पुण्यासारख्या जिल्ह्यामध्ये लोकसंख्या जास्त आहे, ठाण्यासारख्या जिल्ह्यात लोकसंख्या जास्त आहे, अमरावती, नागपूर, नाशिक अशा जिल्ह्यामध्ये कदाचित आठ आठ दहा दहा जागा आहेत. किती जागा आहेत? आठ दहा जागा आहेत. आणि तुमच्या जिल्ह्यामध्ये कदाचित काही लहान जिल्ह्यामध्ये सहा, कुठे चार, कुठं पाच, कुठं तीन अशा प्रकारच्या जागा त्या ठिकाणी आलेल्या आहेत. त्यानुसार तुम्ही तयारी करायची आहे, अभ्यासाला लागायचा आणि पटापट बॅचेस जॉईन करायच्या आहेत. एवढं बोलून मी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओला लाईक करून टाका, चॅनल सबस्क्राईब करा आणि वय वाढीचं काय झालेलं आहे मी तुम्हाला सांगणार आहेच. तुमची जाहिरात एक्झॅक्ट डेट सुद्धा सांगणार आहे. त्यामुळे तुम्हाला मी या ठिकाणी इंटिमेशन देत आहे. पहिल्यासारखं आता झालं नाही, आता सगळ्या फाईलवर सह्या झालेल्या आहेत. सगळ्यांनी तयारीला लागायचं आहे. उद्याच सगळ्यांनी कॉल करून पटापट बॅच जॉईन करून घ्यायची आहे. मिनिमम तुमची फॉर्मची डेट या ठिकाणी सुरू झाली पंधरा फेब्रुवारी पर्यंत जाहिरात येणार. जाहिरात आल्यानंतर तुमची एखाद्या महिन्यात फॉर्म भरून घेणं होणार, म्हणजे तुमचे दोन तीन महिन्याच्या आत तुमची त्या ठिकाणी परीक्षा आहे. पटापट बॅच जॉईन करून घ्या. बॅचसाठी आपण ऑफर सुद्धा तुम्हाला देत आहे. तुम्हाला दोन हजार रुपयामध्ये सहा महिन्यासाठी बॅचची ऑफर सुद्धा देत आहे. किती? सहा महिन्यासाठी. होऊन जाऊ दे एकदा भलं तुमचं. तसंही त्या ठिकाणी आता सिलेक्शन आहे तुमच्या हातात आहे. नंतर माणसानं सांगितलं नाही, दोन मैत्रीण असतील तरी एका जातीची एकच लागणार आहे. ओके, thank you, धन्यवाद.